ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
वासिंद पोलीस ठाण्याअंतर्गत सार्वजनिक गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांची समन्वय बैठक संपन्न. आगामी गणेशोत्सव अनुषंगानं वासिंद पोलीस ठाण्याअंतर्गत गणेशोत्सव मंडळ यांचे पदाधिकारी यांची बैठक घेण्यात आली. वासिंद पोलीस ठाण्याअंतर्गत 30 सार्वजनिक आणि 1020 घरगुती गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. सदर बैठकीत सर्व मंडळांना ऑनलाईन परवानगी घेण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच या कालावधीत सामान्य नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याकरता सर्व मंडळांनी दक्षता घ्यावी. गणपती मंडपामध्ये 24 तास स्वयंसेवक नेमून त्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घ्यावी आणि पर्यावरणपूरक व उपक्रमशील गणपती उत्सव साजरा करून मिरवणुकीमध्ये ध्वनी मर्यादेचं पालन करून वेळेमध्ये मिरवणुका संपवण्याच्या सूचना देण्यात आल्या. या उत्सवादरम्यान कुणीही अफवा विश्वास ठेवू नये आणि अफवा पसरू नये. गणेशोत्सव कालावधीत मंडळांशी समन्वय साधण्यासाठी पोलीस ठाण्यातून प्रत्येक मंडळासाठी एक पोलीस अंमलदार नेमलेले असून प्रत्येक मंडळ पदाधिकारी यांनी दिलेल्या सूचनांचं आणि शासनाने दिलेल्या आदेशांचं पालन करावं. काही अडचण किंवा अनुचित प्रकार घटना घडल्यास त्वरित पोलीस ठाण्यात संपर्क साधावा, असं आवाहन वासिंद पोलीस ठाण्याअंतर्गत करण्यात आलं.